त्यांच्या कामाबद्दल समाधान गावकऱ्यांना मस्साजोगकरांना आणि कोणीच एक पण माणूस म्हणला नाही माझ्याबद्दल चुकीचं.
त्यांना बी काम करायला अडचण करायला अण्णा साहेबाला बी काम करायला अडचण करायला दोघं तिघ जण. प्रेशर द्यायला.
जे काम त्यांना अडचण करतील, त्यांना वाटलं ते रिलीव्ह बी करू शकतात. काय साहेबांना तेवढा अधिकार आहे.
तर आपण ही दृश्य पाहतोय, Suresh Dhas Kej पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत.
कर्मचारी जास्त झाले.
देशमुख कुटुंबियांची आणि तिथल्या ग्रामस्थांची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर आता ते पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत. सरपंच देशमुख हत्या प्रकरणाशी पोलिसांना माहीत असलेल्या संबंधित विषयांवर सध्या ते चर्चा करतायत. पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्यासोबत सध्या चर्चा सुरू आहे. या भेटीनंतर Suresh Dhas परळीमध्ये मुंडे कुटुंबियांची भेट घेण्यासाठी रवाना होतील.
हा, तुम्ही याच्यामधले धारूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत
सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्ये प्रकरणासंदर्भातला तपास नेमका कुठवर आलेला आहे, त्या संदर्भातल्या विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी, त्याची माहिती घेण्यासाठी केज पोलीस ठाण्यामध्ये Suresh Dhas पोहोचलेले आहेत.
त्याच्यावरती एफ I R काय झाला? तीनशे सात प्रकरण दाखल पकडले किती पकडले?
याआधी त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, धनंजय देशमुख यांच्याशी त्यांनी संवाद साधला. विविध विषयांवर चर्चा झाल्यानंतर तिथल्या ग्रामस्थांशी बोलल्यानंतर आता ते केज पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत.
अल्पवयीनची जामीन लगेच जाते. अल्पवयीन म्हणजे तो किती वर्षाचा,
अद्यापही कृष्णा आंधळे फरार आहे, त्याचा शोध घेतला जातोय.
त्याची जामीन पोलिसांनी होऊन द्यायला नको होतं. कोण आहे तिथं पी I?
सीआयडीची पथकं तसंच पोलिसांची पथकं त्याच्या मागावर आहेत, मात्र कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाहीये.
Supreme कोर्टाचं एक डिरेक्शन आहे, सतरा वर्षाच्या पुढील जर आरोपी असेल तर त्याला ॲडल्ट ट्रीट करावं, अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स त्या जर तिथं मांडल्या तर त्याची जामीन कॅन्सल होऊन जाईल.
त्यामुळे या संदर्भात या भेटीदरम्यान काय चर्चा होते, पोलीस Suresh Dhas यांना काय माहिती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या ही दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्यासोबत Suresh Dhas यांची चर्चा चालू आहे.
Zee चोवीस तास.